नमस्कार, मी कवी प्रज्ञाचक्षू काशिनाथ महाजन. आज माझी पांढरी काठी ही कविता सादर करत आहे. त्याआधी पांढऱ्या काठीविषयी थोडक्यात. विसाव्या शतकात रिचर्ड्स ओव्हर यांनी अंधांना चालण्या फिरण्यासाठी सुलभ होईल अशी काठी तयार केली. त्यानंतर जेम्स वेंजे यांना असं वाटलं की या काठीला जर पांढरा चकचकीत रंग दिला तर ती अंधारात दिसेल आणि म्हणून त्यांनी पांढरी काठी तयार केली. या पांढऱ्या काठीस एकोणीसशे चौसष्ट साली जागतिक मान्यता मिळाली आणि पंधरा ऑक्टोबर हा दिवस जागतिक अंध दिन म्हणजेच पांढरी काठी दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. पांढरी काठी ही अंधांची जीवनसाथीच आहे, त्यामुळे त्यांना चालणे फिरणे सोयीचे होते आणि इतर डोळस लोकांनाही ज्याच्या हातात पांढरी काठी आहे त्याला मदत करता येते. अशा प्रकारच्या या पांढऱ्या काठीचा गौरव मी या कवितेत सादर करतो. कवितेचं नाव आहे पांढरी काठी. अंधांच्या हाती पांढरी काठी, जगाशी नाते जोडण्यासाठी, जगाशी नाते जोडण्यासाठी पांढरी काठी हो. कुणीही निंदा कुणीही वंदा, अंधांना साथ देईन सदा, अंधांना साथ देईन सदा पांढरी काठी हो. उतार चढ डोंगर माथा, भिणार नाही दुर्गम पंथा, भिणार नाही दुर्गम पंथा पांढरी काठी हो. अंधांच्या हाती पांढरा रंग, पाहुनी जग होतसे दंग, पाहुनी जग होतसे दंग पांढरी काठी हो. त्यातले गम्य ऐका हो सारे, प्राक्तन काळे ध्येय पांढरे, प्राक्तन काळे ध्येय पांढरे पांढरी काठी हो.
पांढरा काळा भेद न उरे, हातात हात प्रेमाने घ्या रे, हातात हात प्रेमाने घ्या रे, पांढरी काठी हो. लाल हा रंग खालच्या टोकी, बेभान लोका वेळीच टोकी, बेभान लोका वेळीच टोकी, पांढरी काठी हो. वाहने नीट चालवा बारे, जगा आणिक जगूही द्या रे, जगा आणिक जगूही द्या रे, पांढरी काठी हो. पांढऱ्या काठीचा महिमा मोठा, सौख्यास नाही कधीच तोटा, सौख्यास नाही कधीच तोटा, पांढरी काठी हो. अंधांच्या हाती पांढरी काठी, जगाशी नाते जोडण्यासाठी, जगाशी नाते जोडण्यासाठी, पांढरी काठी हो. धन्यवाद.